नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राधिका आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनालाच गणराज्य दिन असेही म्हणतात. हा दिवस आपल्याला देशाची एकता व अखंडता कायम राखण्याचा संदेश देतो. या दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये भारताचे संविधान अंमलात आले. या दिवशी आपल्या भारत देशाची राज्यघटना स्वीकारली गेली. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारताचे संविधान हाच भारताचा सर्वोच्च कायदा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या देशाला प्रगतीच्या उंच पथावर घेऊन गेले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.